माझ्या आवडीची सेंदूरधनाघाट नगरी स्वच्छ सर्वेक्षणामध्ये प्रथम येणारी नगरी मागील दहा वर्षामध्ये दोन हजार नऊ पासून तर दोन हजार एकोणवीस पर्यंत या नगरीमध्ये अमूलाग्र परिवर्तन झालं रस्ते झाले गटर झाले व्यायामशाळा झाली नवीन इमारत झाली बाजार झाले नवीन पुलं पूर संरक्षक भिंती झाल्या आणि आता एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री आणि अजितदादा पवार उपमुख्यमंत्री यांच्या महायुती सरकारनी पुन्हा सेंदुर्दाना घाट नगरीला नवीन साथ चढवला आहे आणि एकोणपन्नास कोटी रुपयाचा निधी महाराष्ट्र नगरोत्थान सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियानामध्ये मंजूर केलेला आहे मी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं मनपूर्वक आभार मानतो मी आणि खासदार रामदासजी तडस जेव्हा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यासोबत चर्चा केली तेव्हा मुओर्शी वरुड आणि शेंदोदराघाटच्या विकासासाठी कुठेही निधी कमी पडू दिल्या जाणार नाही अशी त्यांनी हमी दिली होती ग्वाही दिली होती तो शब्द खरा करून दाखवला आणि मागील काळामध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा दुर्दैवानी त्या ते अडीच तीन वर्षामध्ये संपूर्ण मोर्शी वरुड सेंदूरधनाघाटचा विकास थांबलेला होता कोणताही निधी आला नाही आणि आता पुन्हा महायुतीचं सरकार आलं भारतीय जनता पक्ष शिवसेना राष्ट्रवादीचं सरकार आलं आणि पुन्हा विकासाचा आलेख वाढायला लागला ज्या मतदारसंघामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये निधी भरपूर यायला लागला तिन्ही नगरपालिकांमध्ये नगरोत्थांमध्ये प्रस्ताव मंजूर होतात आहेत आणि निधी मिळतो आहे मोर्शी वरुड आणि घाट आणि त्यामुळं नवीन विकासाची पहाट या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून होते आणि म्हणून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तिघांचे मी मोर्शी विधानसभा मतदारसंघातल्या जनतेतर्फे त्याचप्रमाणे सेंदूर मधल्या सर्व नागरिकांतर्फे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि असाच विकासासाठी सातत्यानं निधी आम्हाला देत रहावं अशी विनंती विनंतीसुद्धा करतो जय हिंद